नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. हॅलो प्रभातच्या एक नजर विधानसभेवर या विशेष वृत्तमालिकेत आपण बोलतो. आज आपण बोलणार आहे ते महाराष्ट्र कर्जबाजारी झालाय का किंवा होणार आहे का ह्या अतिशय महत्त्वाच्या विषयावरती. आपल्याला माहीत आहे, महाराष्ट्रातल्या महायुती सरकारनं गेल्या काही महिन्यात अनेक योजना जाहीर केलेल्या आहेत, ज्यातून नागरिकांना थेट लाभ मिळेल अशा ह्या सगळ्या योजना आहेत. त्यामध्ये सगळ्यात गाजलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. त्याशिवाय मुख्यमंत्री योजना दूत योजना आहे, वृद्धांसाठी म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थयात्रा योजना आहे, महिलांसाठी अन्नपूर्णा योजना आहे. अशा अनेक योजना त्यांनी जाहीर केलेल्या आहेत आणि त्यामुळं अशी एक भीती व्यक्त केली जाते की या सगळ्या योजनांचा बोजा महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पावर, आर्थिक परिस्थितीवर पडेल आणि महाराष्ट्र कर्जबाजारी होईल. खरं सांगायचं तर त्यात दोन बाजू आहेत. प्रत्येक राज्यामध्ये अशा वेगवेगळ्या योजना किंवा नेहमीच्या इतर काही विकास कामांसाठी सुद्धा कर्ज काढली जातात आणि ती वेगवेगळ्या संस्थांकडून अशी कर्ज मिळतात. महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासनाची हमी असल्यामुळं अशा प्रचंड मोठ्या योजनांसाठी कर्ज काढल्याशिवाय योजना होऊ शकत नाही. आता उदाहरणार्थ सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातला पुरापासून मुक्त करायसाठी म्हणून एक योजना शासनानं जाहीर केलेली आहे. त्या योजनेसाठी जागतिक बँक कर्ज देणार आहे आपल्याला. ती साधारणपणे 3200 ते कोटी ते 4000 कोटीची योजना आहे. तर आता ह्या लाडकी बहीण आणि या सगळ्या योजनांमुळं खरोखरच महाराष्ट्र कर्जबाजारी झालाय का किंवा होणार आहे का या विषयाचा जर आपण वेध घेतला तर आपल्याला असं दिसेल की महाराष्ट्र हे एक सधन राज्य आहे. इतर राज्यांच्या तुलनेत म्हणजे कर्नाटक आहे किंवा हिमाचल प्रदेशचं उदाहरण दिलं जातं, तिथं सगळीकडे आता अशी परिस्थिती निर्माण झाली की पगाराला पैसे नाहीत, विकास कामांना आमदार निधीला पैसे नाहीत, अशी एक तक्रार केली जाते. तर महाराष्ट्रात तशी परिस्थिती निर्माण होणं कठीण आहे जरा. याचं कारण असं आहे की महाराष्ट्र हा एक समृद्ध राज्य आहे. या राज्यामध्ये शेती अतिशय विकसित आहे, औद्योगिक विकास चांगला झालेला आहे, आपल्याकडं व्यापार खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. इथं खूप मोठी महानगरं महाराष्ट्रामध्ये आहेत. मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे, नाशिक आहे, कोल्हापूर आहे, असे अनेक महानगर आहेत. त्यानंतर त्याशिवाय व्यापार मोठ्या प्रमाणावर आहे, शेती फार समृद्ध आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ही वेळ येणार नाही. आता विरोधकांचं म्हणणं असं आहे की साधारण विरोधक नेहमी टीका करणार की ह्या योजनांमुळे महायुतीचं पारडं जड झालंय इलेक्शनमध्ये, असं विरोधकांना वाटत असेल कदाचित, त्यामुळे ते टीका करतायत. खरं म्हणलं तर आजचं महाराष्ट्राचं वातावरण पाहिलं आपण, एकूण आत्ताच्या या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं पाहिलं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एकूण महाविकास आघाडीचं पारडं थोडं जड वाटतंय.
तुलनेनं महायुतीचं पारडं थोडं कमी आहे. साहजिकच महायुती आपलं हे पारडं वर करायकरता वेगवेगळे उपाय करते, वेगवेगळ्या योजना जाहीर करते, वेगवेगळ्यांना मानधनात वाढ जाहीर करते. ह्याशिवाय आणखी काही योजना सुद्धा सरकार जाहीर करायची शक्यता आहे या पुढच्या 8-10 दिवसात. त्यामुळं सगळीकडं मोठ्या प्रमाणावरती विरोधकांचं टीका जोरात सुरू झालेली आहे. पण एक विरोधकांच्या लक्षात येत नाही की त्यांनी या पद्धतीची टीका केल्यामुळे होणार आहे काय, की ज्या लाडकी बहीणसारखी योजना असेल किंवा अन्य काही अन्नपूर्णा योजना असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असेल, मुख्यमंत्री योजना दूत योजना असेल, या सगळ्या योजना ह्या चुकीच्या आहेत, यामुळे महाराष्ट्राचा अर्थसंकल्प डबघाईला येणार आहे वगैरे वगैरे अशी जी टीका जी विरोधक करतायत त्याचा उलटा परिणाम असा होईल आणि त्याचा फायदा आता सत्तारूढ पक्ष घ्यायलाही लागलेला आहे. देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे आता उलटी टीका करायला लागलेत की हे सत्तेवर आले तर हे सगळ्या योजना बंद करतील. आणि हा जर नॅरेटिव्ह लोकांच्या मध्ये सेट झाला तर महायुतीला योजना जाहीर केल्याचा फायदा होणारच आहे, पण विरोधक म्हणजेच महाविकास आघाडी सत्तेवर आली तर ह्या योजना बंद करेल ह्या भीतीचा एक नवीन नॅरेटिव्ह तयार होऊ शकतो आणि त्यातून मग महायुतीला कदाचित त्याचा मोठा फायदा मिळेल. आणि आता असं झालेलं आहे की सगळ्याच पक्ष, सगळ्याच राज्यातले सत्तारूढ असेल, विरोधक असेल, अशा वेगवेगळ्या योजना जाहीर करतायत. कारण लोकांनाही आता असं वाटतंय की आम्हाला थेट मदत द्या, तुम्ही थेट पैसे आमच्या खात्यावर जमा करा, आम्हाला आता बास तुमची विकास कामं वगैरे हे सगळी घोराळ आम्हाला बंद झालं, ही प्रवचन ऐकून लोक कंटाळलेले आहेत, त्यामुळे आम्हाला थेट मदत द्या, जी काही मदत मिळेल ती आम्हाला ती पदरात पडेल आमच्या, अशा प्रवृत्ती लोकांची सुद्धा वाढायला लागली आहे. आणि त्यामुळं या महायुतीचं जे योजनांचं जे अस्त्र आहे, हे ब्रह्मास्त्र म्हणून त्यांनी उपसलेलं आहे, हे उगारलेलं आहे संपूर्ण या निवडणुकीच्या दृष्टीनं, ते कदाचित यशस्वी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणूनही कदाचित हे विरोधक टीका करत असतील. दुसरं असं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा हे डबल इंजिन सरकार असं नेहमी कायम पुकारा करत असतात. तर महाराष्ट्रातलं आत्ताचं सरकार आणि केंद्रातलं सरकार हे दोन्ही हे एकाच गाडीचे दोन इंजिन आहेत, त्याचाही त्यांना फायदा मिळू शकणार आहे. आता प्रश्न असा आहे की महायुतीचं सरकार सत्तेवरती पुन्हा आलं तर या योजना कंटिन्यू ठेवायला केंद्राकडनं कदाचित त्यांना मदत मिळेल. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आल्यावरती काय होणार काही सांगता येत नाही आपल्याला. शेवटी असं आहे, राजकारण आहे, राजकारणामध्ये सगळ्याच गोष्टी क्षम्य मानल्या जातात राजकारणामध्ये सुद्धा, तर असंही आपल्याला वाटतंय. त्यामुळे कदाचित महाविकास आघाडी खूप चिंतेत आहे, खूप काळजीत आहे आणि त्यांनी त्यामुळेच विरोधाची एकूण भूमिका घेतलेली आहे. पाहूया आता ह्या योजनांचं नेमकं काय होतंय, या योजनांचा फायदा महायुती सरकारला होतोय का, या योजनांमुळे महाराष्ट्र डबघाईला आलाय, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था डबघाईला आली आहे, हा जो विरोधकांचा प्रचार आहे तो अधिक प्रभावी ठरतोय, आपल्याला निवडणुकीच्या काळात निश्चितच कळेल. पाहूया, निवडणूक जवळच आहे, काही फार लांब नाहीये, आपल्याला त्याचे परिणाम निश्चितच कळतील. हॅलो प्रभातच्या या एक नजर विधानसभेवर या विशेष वृत्तमालिकेमध्ये आपण सहभागी झालेला आहात. आपल्या कमेंट्स आम्हाला आवर्जून कळवा, त्यामुळं आम्हाला त्याचा निश्चितच आमच्या एकूण ह्या कार्यक्रमामध्ये बदल करायला, काही भर घालायला, काही दुरुस्त्या करायला निश्चितच उपयोग होईल. तर आपल्या कमेंट्सची आम्ही फार मोठ्या प्रमाणावर अपेक्षा करतोय. अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी, राजकारणाचा रागरंग दाखवणाऱ्या, राजकारणाचं विश्लेषण करणाऱ्या व्हिडिओंसाठी आपण हॅलो प्रभातचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आम्हाला त्यातून तुमचा फीडबॅक मिळू दे. धन्यवाद.